हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मी आज मस्त लुक केलेला आहे. आम्ही थोडंसं शूटला आलेलो आहे बाहेर. लोकेशन थोडंसं म्हटलं बाहेर जाऊन कुठेतरी लोकेशनमध्ये व्हिडिओ शूट करावे. तर आम्ही इथे आलेलो आहे, घरापासून एक 15 मिनटाच्या अंतरावरती आहे. पण प्रॉब्लेम हा झाला आहे, दोनच व्हिडिओ शूट करून झाले आणि मोबाईल खूप गरम झाला आहे, त्याच्यामुळे हँग झाला आहे आणि त्यामुळे आम्हाला सध्या थांबावं लागतं आहे. <laughs> आणि विहान त्याच्या मैत्रिणींसोबत खेळतोय, त्याच्या फ्रेंड्स आहेत इथे, कारण हे एक आश्रम आहे आणि आम्ही आश्रममध्ये चाललेलो आहे शूट करायला. पण म्हटलं आता काय करावं, थोडंसं फोन कूल होईपर्यंत म्हटलं ब्लॉग करावा. तर फ्रेंड्स, मला सांगा मी कशी दिसते, छान वाटते का मला काठपदर साडी? आणि हा माझा मराठमोळा लुक कसा दिसतो मला नक्की कमेंट करून सांगा. कारण आजकाल थोडंसं माझ्या व्हिडिओला ना, काठपदर साडीच्या व्हिडिओला थोडंसं लोकांचा जास्त प्रतिसाद मिळतो आहे. म्हटलं काहीतरी थोडंसं चेंज करावं, हां म्हणून म्हटलं काठपदर साड्याच ट्राय कराव्या आता. छान आहे, पण ऊन खूप आहे आणि दोनच व्हिडिओ शूट केले तर मोबाईल खूप गरम झालेला होता, म्हणून थोडंसं आम्ही बसलो. विहान काय करतो बाळा? ते बघ, त्या काय बोलतात बघ.
ते मोठीवाली ट्रेन पाहिजे.
हां, मोठीवाली ट्रेन देतात, जा घेऊन ये, पण आवाज दे त्यांना.
नाही, ते त्या रिश्तीला सांग ना.
हां, रिष्टी दिदीला सांग, रिष्टी दिदीला म्हणावं मम्माने बोलवले, जा.
मला बोलवलंय.
बॉटल तर आणून दे मला, जा बॉटल आणून दे. त्या पोरींचं डोकं खातोय हा.
मम्माला नाही, मम्माला पाहिजे. घे ग.
हो हो, बाहेर ये. विहानला त्या सिस्टरने हे कोका कोला प्यायला दिलेलं आहे आणि तो काही पित नाही, त्याचं तोंड खूप असं कसं तरी होतं. <laughs> तर आम्ही दोघी पितोय, माझा कॅमेरामॅन आणि मी. कॅमेरामॅन तर काहीच बोलत नाही, माझ्यापेक्षा जास्त लाजतो. खरं तर माझं पण तोंड कसं तरी होतंय ते पेल्यावर. <laughs> कसं पितात बाबा. थोडासा गरम आहे फोन अजून. भूक पण लागली.
सगळी कामावरून रेडी झाले होते, तरी 12 वाजले आम्हाला इथे यायला. आणि एक दोन व्हिडिओ शूट केले तर असा प्रॉब्लेम झाला. आता अजून एक 4-5 व्हिडिओ शूट करायचेत, मग घरी जाऊन जेवण करणार, कारण खूप भूक लागली खूप. तुम्ही लोकांनी जेवण केलं का मला कमेंट करून सांगा. आणि आता एक 15 मिनटात मी पण इथून व्हिडिओ शूट करून घरी जाणार आहे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, माझी साडी कशी वाटली, मला नक्की कमेंट करून सांगा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
गेलं मी.
काय झालं?
परत आलं मी.
बाय कर सगळ्यांना, बाय बाय.
नाही.
बाय कर.
नाही करणार.
नाही करणार. <laughs> तर बाय फ्रेंड्स, लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.